तुमच्या नावाने देखील दोन मतदान कार्ड नाही आहेत ना, आत्ताच चेक करा, अन्यथा तुम्हाला देखील तुरुंगात जाण्याची वेळ येईल. कारण निवडणूक आयोगाने एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की तुमच्या नावाने जर दोन मतदान कार्ड असतील तर आत्ताच्या आता दोन नावापैकी एक नाव डिलीट करा, अन्यथा तुमच्यावर देखील कारवाई केली जाईल. मित्रांनो, एकंदरीत पूर्णपणे बातमी काय आहे संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही हे लोकमतचं वृत्तपत्र पाहू शकता. तुमच्या नावाने दोन मतदान कार्ड तर नाही आहेत ना, आत्ताच चेक करा, अन्यथा तुम्हाला देखील तुरुंगवास होऊ शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच नागरिकांचं काय आहे तर ते रहिवासी होते खेडेगावातले आणि ते रोजगारासाठी किंवा कोणत्या कामानिमित्त ते एखाद्या शहरामध्ये शिफ्ट झालेले आहेत आणि ते 10 ते 15 वर्षापासून तिकडचे रहिवासी आहेत. आणि त्यामुळेच काय झालेलं आहे तर त्या मतदान यादीमध्ये देखील त्यांचं नाव आहे व त्यांचं जे जुनं खेडेगाव आहे तर त्या मतदान यादीमध्ये देखील नाव आहे. तर असं असल्या कारणाने आता त्यांच्या आधार लिंक म्हणजेच त्यांच्या आधार कार्डद्वारे त्यांचं जर दोन मतदान याद्यामध्ये नाव असेल तर अशा लोकांना पकडण्यात येणार आहे व त्यांच्यावर कारवाई देखील होऊ शकते. आता मग जर तुमचं नाव दोन मतदान याद्यामध्ये असेल तर ते नेमकं आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने पाहू शकतो, तर यावर देखील आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. परंतु सध्या तरी निवडणूक आयोगाने एक महत्त्वाचा इशारा दिलेला आहे की जर तुमचं मतदान यादीमध्ये दोन वेळा नाव आलेलं असेल तर आत्ताच्या आत्ता चेक करा व एक नाव डिलीट करा.